परभणी जिल्ह्यातील गंगाखेड शुगर्स या कारखान्याने दिवाळखोरी घोषित करून हजारो शेतकरी आणि सातशे चौऱ्याऐंशी वाहतूकदार यांचे पैसे कायमचे बुडवलेले आहेत आणि त्याविरुद्ध किसान सभेने संघर्ष पुकारलेला आहे. यामध्ये पहिली मागणी आमची आहे की घटनेच्या कलम एकशे एक्क्याण्णव अन्वये दिवाळखोरी घोषित केलेल्या कोणालाही जनप्रतिनिधी म्हणून राहता येत नाही आणि म्हणून गंगाखेड शुगर अँड एनर्जीचे संचालक राहिलेले, मालक राहिलेले सर्वेसर्वा आमदार रत्नाकर गुट्टे यांचं विधानसभा सदस्यत्व फेब्रुवारी तेवीस पासून रद्द करण्यात आलं पाहिजे. फेब्रुवारी तेवीस पासून त्यांनी जे काही भत्ते उचलले असतील, विधानसभा सदस्य म्हणून जो लाभ घेतला असेल, शासनानं तो संपूर्णतः वसूल केला पाहिजे आणि कायमचं अपात्र त्यांना करण्यात आलं पाहिजे. ही मागणी घटनेच्या एकशे एक्क्याण्णव कलमातील तरतुदीच्या आधारे महाराष्ट्र राज्य किसान सभा या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी ऊस तोडणी आणि वाहतूकदारांचा पैसा हा केन कंट्रोल ऑर्डरनुसार शेतकऱ्यांना दिला जाणाऱ्या एफ आर पीचा पैसा आहे, परंतु याबद्दल बँकांची संगनमत करून कारखाना आणि बँक प्रशासनानं या पैशाची वर्गवारी ही वेगळ्या प्रकारची दाखवली आणि हा संपूर्ण पैसा त्या ठिकाणी बुडवण्यात आलेला आहे. याचबरोबर हजारो शेतकऱ्यांच्या सातबारावर त्रिपक्षीय कराराचं डिक्लरेशन दाखवून चुकीच्या पद्धतीनं कर्ज उचललं आणि ते कारखान्याच्या नावावर वळतं करून घेतलं. वास्तविक पाहता या बँकिंग फ्रॉड विरुद्ध खुद्द युको बँकेनं सीबीआय मध्ये बँकिंग फ्रॉडचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामधला निकाल अद्याप त्या ठिकाणी लागलेला नाही, परंतु या दिल्लीमध्ये बसलेलं मोदी सरकार आणि महाराष्ट्रातील गृहमंत्री फडणवीस हे जे आहेत हे या अशा भ्रष्ट आणि बुडव्या लोकप्रतिनिधीला पाठीशी घालतायत. या ठिकाणी जोपर्यंत पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आमचा लढा थांबणार नाही. उद्या जर वेळ प्रसंग आला तर साखर कारखान्याला सुद्धा घेराव घालायला हे आमचे सर्व शेतकरी बांधव मागे पुढे हटणार नाही. गरज पडली तर सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा दरवाजे आम्ही ठोठावल्याशिवाय राहणार नाही. हा ठाम निर्धार आहे. हा शेतकऱ्यांचा, ऊसतोडणी वाहतूकदारांचा कष्टाचा रक्ताचं पाणी करून तयार केलेला पैसा आहे. त्याचा पै न पैसा पै या सत्ताधाऱ्यांकडून गंगाखेड शुगर अँड एनर्जी आणि दिवाळखोरीत काढणारे जे त्यांचे संचालक आहेत त्यांच्याकडून वसूल केल्याशिवाय किसान सभा राहणार नाही. हा इशारा आम्ही या ठिकाणी प्रशासनाला देत आहोत. महाराष्ट्राच्या राज्यपालांना आणि सभापतींना आवाहन करत आहोत की या ठिकाणी घटनेची जी कायदेशीर तरतूद आहे त्या तरतुदीचा अवलंब करा आणि आमदार रत्नाकर गुट्टेचं विधानसभा सदस्य तात्काळ रद्द करा, ही मागणी आम्ही करत आहोत. धन्यवाद.